महालक्ष्मी योग देणार गडगंज श्रीमंती. सव्वीस जुलैपासून या तीन राशींचे नशीब चमकणार. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र एकमेव असा ग्रह आहे जो सर्वात वेगवान गतीने एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. तो एका राशीमध्ये जवळपास अडीच दिवस राहतो. त्यामुळे बऱ्याचदा काही राशींमध्ये चंद्राची दुसऱ्या ग्रहाबरोबर युती निर्माण होते. या युतीचा काही राशींच्या व्यक्तींवर शुभ तर काही राशींवर अशुभ परिणाम पाहायला मिळतो. शिवाय त्यातून शुभ संयोग आणि राजयोग निर्माण होतात, ज्याचा मानवी जीवनावर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम होतो. येत्या सव्वीस जुलै रोजी महालक्ष्मी राजयोगाची निर्मिती होत आहे. चंद्र आणि मंगळाच्या युतीने हा राजयोग निर्माण होत आहे, ज्यामुळे काही राशींचे भाग्य बदलू शकते. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचं सहकार्य हे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरित करते, त्यामुळे तुम्ही मला जास्तीत जास्त सहकार्य करा आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. पहिली भाग्यवान राशी आहे मित्रांनो मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींना महालक्ष्मी योगामुळे खूप शुभ परिणाम पाहायला मिळतील. आर्थिक समस्या दूर होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवी संधी मिळेल. तुमच्या चंद्र राशीपासून राहूच्या नवव्या भावात असण्याच्या कारणाने या सप्ताहात कुटुंबातील कुणी सदस्यांची तब्येत बिघडू शकते अशी वार्ता मिळू शकते. यामुळे तुम्हाला मानसिक तणाव होऊ शकतो. जर तुम्ही व्यापार करत असाल तर व्यावसायिकांना या सप्ताहात मोठी आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्हाला अशा व्यक्तींवर विश्वास नाही ठेवला पाहिजे ज्याने अतीतमध्ये तुम्हाला अधिक धोका दिला असेल.
सोबतच जितके शक्य असेल आपल्या धनाच्या देवाणघेवाणीला घेऊन आधीपेक्षा अधिक सतर्कता ठेवा. या आठवड्यात कुटुंबात आपल्याला आपल्या भावंडांचा आधार मिळणार नाही. यामुळे आपल्याला अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात अडचण येऊ शकते. अशा परिस्थितीत अशा त्यांच्याशी असलेले नाते सुधारण्यासाठी आपण सतत प्रयत्न करणे आपल्यासाठी चांगले राहील. ते नोकरी पेशा जातक जे स्थानांतराची वाट पाहत होते त्यांना या सप्ताहात इच्छेनुसार ट्रान्सफर मिळण्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. यावेळी तुमचा आनंद तुमच्या चेहऱ्यावर सरळ दिसेल. यामुळे तुम्ही आपल्या कुटुंबियांना आणि आपल्या जवळच्यांना मनवण्याचा निर्णय घेऊ शकता. तथापि तुम्हाला हा आनंद आपल्या लोकांसोबत वाटताना त्यांना मिठाई देण्याचा सल्ला देण्यात येतो. बऱ्याच विद्यार्थ्यांजवळ या सप्ताहात बराचसा वेळ असेल जो त्यांचा सदुपयोग करून आपल्या ज्ञानात वृद्धी करू शकते. अशा त्या रिकाम्या वेळात झोपून किंवा मित्रांसोबत मौजमस्ती करून वेळ खराब करू नका. तसेच काही पुस्तके वाचा किंवा तुम्ही काही कोर्समध्ये ॲडमिशन घेऊन हे आपल्या वेळेचा योग्य वापर करू शकतात. मंगळाचे गोचर पूर्ण महिना चौथ्या भावात राहील. अंत मंगळाने अनुकूल परिणाम मिळण्याची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे. बुध ग्रहाचे गोचर या महिन्यात तुमच्या दुसऱ्या भावात राहील. अंत बुध ग्रहाने सामान्यतः अनुकूल परिणाम मिळू शकतात. बृहस्पतीचे गोचर पहिल्या भावात मिथुन राशीमध्ये तेरा ऑगस्टपर्यंत राहूच्या नक्षत्रात राहील, तर नंतर बृहस्पती गुरुच्या नक्षत्रात अर्थात आपल्याच नक्षत्रात राहणार आहे. अंत बृहस्पतीसोबत तुम्हाला चांगला लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. शुक्राचे गोचर एकवीस ऑगस्टपर्यंत पहिल्याच भावात राहील, तर एकवीस ऑगस्ट नंतर दुसऱ्या भावात राहील. अंत शुक्र सामान्यतः तुम्हाला अनुकूल परिणाम देऊ शकतात. शनीचे गोचर दशम भावात मीन राशीमध्ये आपल्याच नक्षत्रात अर्थात शनीच्या नक्षत्रात राहील.
तीन ऑगस्टपर्यंत शनिग्रह केतूच्या उपनक्षत्रात राहील. या बऱ्याच स्थिती खूप अनुकूल सांगितल्या नातं नाही, परंतु तीन ऑगस्ट नंतर शनिग्रह बुधाच्या उपनक्षत्रात राहणार आहे आणि बुधाची स्थिती सामान्यतः अनुकूल राहील. अंततः शनीकडून हे तुम्हाला मिळते जुळते परिणाम मिळण्याची अपेक्षा ठेवू शकता. या भाग्य राशीचा भाग्यांक आहे दोन. या राशीसाठी भाग्यरंग आहे चंदेरी आणि पांढरा. आणि या राशीसाठी उपाय आहे मित्रांनो, वडाच्या झाडाला गोड दूध अर्पण करा आणि तेथील ओली माती आपल्या नाभीवर लावा. दुसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींना महालक्ष्मी राजयोगाचा शुभ प्रभाव अत्यंत अनुकूल सिद्ध होईल. या काळात नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. कुटुंबियांसोबत फिरायला जा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. तुमच्या चंद्र राशीपासून शनीच्या आठव्या भावात असण्याच्या कारणाने या आठवड्यात आर्थिक जीवनात येणाऱ्या बऱ्याच अडचणी आपल्या आरोग्यासाठी समस्या निर्माण करू शकतात. कारण या काळात ताणतणावाच्या परिस्थितीमुळे आपल्या आपण एक निरोगी आहार खाण्यास असमर्थ राहाल, जेणेकरून आरोग्यामध्ये घट्ट होईल. या सप्ताहात तुमच्या आर्थिक जीवनाची स्थिती चांगली सांगितली जाऊ शकत नाही. या पूर्ण सप्ताहात तुम्हाला धन संबंधित काही समस्यांचा सामना करावा लागेल. सोबतच तुम्ही या काळात बचत करण्यात ही असमर्थ असाल. यामुळे मानसिक तणाव वाढेल. जर या सप्ताहात तुम्हाला काही मोठा निर्णय घ्यायचा असेल तर कुठल्याही गोष्टीला शेवटचे रूप देण्याच्या आधी आपल्या कुटुंबाचा सल्ला घ्या, नक्कीच घ्या, कारण शक्यता आहे की तुमचा काही निर्णय तुमच्यासमोर समस्या उभी करू शकतो. अशा उत्तम परिणाम मिळवण्यासाठी कुटुंबात ताळमेळ निर्माण करा आणि घरात मोठ्यांच्या अनुभवाचा लाभ घेऊन प्रत्येक निर्णयात त्यांचा सल्ला घ्या. या सप्ताहात तुम्ही करिअरच्या विकास हेतू काही चर्चेचे काम किंवा योजनांमध्ये आपला हात टाकू शकता. अशात तुम्हाला या संबंधितील पाऊल उचलण्याच्या आधी त्या बाबतीत चांगल्या प्रकारे विचार करण्याची आवश्यकता असेल. यामुळे जर आवश्यकता असेल तर तुम्ही आपल्या मोठ्या व्यक्तींची मदतही घेऊ शकता. या सप्ताहात स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये लागलेल्या विद्यार्थ्यांना अचानक यश प्राप्त होण्याची शक्यता राहील. म्हणून आपल्या धैर्याच्या प्रती केंद्रित राहा आणि मन लावून मेहनत करा. तसेच त्या लोकांपासून दूर राहा ज्यामुळे तुमचा अधिकतर वेळ व्यर्थ गोष्टींमध्ये खराब होत आहे. महिन्यात बृहस्पतीचे उत्तम गोचर असेल. बृहस्पती तुमच्या लाभस्थानात असेल. जरी तो राहूच्या नक्षत्रात असेल तरीही बृहस्पतीला सरासरीपेक्षा बरेच चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. सव्वीस जुलैपर्यंत शुक्र दहाव्या भावात स्वतःच्या राशीत प्रवेश करेल. दशम भावात शुक्राचे गोचर चांगले मानले जात नसले तरी स्वतःच्या राशीत असल्याने शुक्र खूप प्रमाणात चांगले परिणाम देऊ शकतो. सव्वीस जुलैनंतर शुक्र पूर्णतः अनुकूल परिणाम देईल. शनीचे गोचर आठव्या भावात शनीच्या नक्षत्रात होईल. सामान्यतः ही अनुकूल स्थिती सांगितली जात नाही. राहूचे गोचर कुंभ राशीमध्ये सप्तम भावात होईल. ही अनुकूल स्थिती नाही, परंतु बृहस्पतीच्या नक्षत्रात होण्याच्या कारणाने काही बाबतीत राहू चांगले परिणाम ही देऊ शकतो. तसेच केतूचे गोचर ही या महिन्यात विशेष अनुकूलता देण्यात असमर्थ राहील. या राशीसाठी भाग्यांक आहे मित्रांनो सात आणि भाग्यरंग आहे बदामी आणि पांढरा. आणि या राशीसाठी उपाय आहे मित्रांनो, आपल्या इष्टदेवाची सोन्याची मूर्ती बनवून घरात स्थापन करून रोज पूजा केल्याने आरोग्य चांगले राहील. यानंतरची रास आहे मित्रांनो मीन रास. महालक्ष्मी राजयोगाचा प्रभाव मीन राशीच्या व्यक्तींसाठी लाभदायी सिद्ध होईल. धार्मिक कार्यात मन रमेल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील.
नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. आई वडिलांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. कुटुंबियांसोबत फिरायला जा. तुमची इच्छाशक्ती मजबूत होईल. या राशीतील लोकांना आरोग्य संबंधित समस्यांचा सामना या सप्ताहात अजिबात करावा लागणार नाही. अंततः त्यांना विशेष रूपात स्वतःला मानसिक आणि शारीरिक तणावापासून दूर राहून ताजे फळ आणि पालेभाज्या खाण्याचा सल्ला दिला जातो. तुमच्या चंद्र राशीपासून बृहस्पतीच्या चौथ्या भावात होण्याने आर्थिक बाबतीत तुमच्या राशीतील जातकांसाठी हा सप्ताह बराच चांगला असण्याची शक्यता आहे, कारण या काळात बऱ्याच ग्रहांची दृष्टी तुमच्या कमाईला वाढवण्यात आणि तुमच्या संचित धन मध्ये जोडण्यासाठी तुम्हाला अनेक संधी प्रदान करण्याचे कार्य करेल. नातेवाईकांकडे जाणे तुमच्या धावपळीच्या जीवनात काहीसा आराम देणारी सिद्ध होऊ शकते. या काळात तुम्ही आपल्या कुटुंबाला पर्याप्त वेळ देण्यात यशस्वी राहाल. अशात त्याला वाटेल की तुम्ही त्यांची काळजी घेतात. यासाठी त्यांच्यासोबत चांगली वेळ घालवा आणि त्यांना काही तक्रारीची संधी देऊ नका. या पूर्ण सप्ताहात तुम्ही आपल्या पेशावर जीवनात महान उपलब्धी मिळवण्यात यशस्वी राहाल. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या राशीमध्ये अधिकतर ग्रहांची उपस्थिती हेही दर्शवते की तुम्ही आपल्या कार्यस्थळी मेहनत पहिलेपेक्षा अधिक उत्पादक आणि कुशल होऊन वरती याल आणि तुमची ही कूटनीतिकी आणि चतुराईने भरलेला व्यवहार तुम्हाला कठीण परिस्थितींनी सहज निघण्यात मदत करेल. सोबतच वरिष्ठ प्रबंधनद्वारे तुम्हाला प्रशंसाही मिळेल. या आठवड्यात विद्यार्थ्यांना त्यांच्या संगतीकडे सर्वात जास्त लक्ष देणे आवश्यक आहे, कारण आपल्या चुकीच्या संगतीमुळे आपली प्रतिमा शाळा किंवा महाविद्यालयात खराब होण्याची शक्यता आहे. यामुळे आपण आपल्या शिक्षकांचा सहयोग मिळवण्यासाठी पासून स्वतःच वंचित करू शकता. अठ्ठावीस जुलैपर्यंत मंगळाचे गोचर तुमच्या सहाव्या भावात राहील. ही स्थिती सामान्यतः अनुकूल आहे. अठ्ठावीस जुलैनंतर मंगळ तुमच्या सातव्या भावात जाईल. ही स्थिती कमजोर मानली जाईल. म्हणजेच या महिन्यात बहुतेक वेळा मंगळ तुम्हाला अनुकूल परिणाम देत असल्याचे दिसते. बुधाचे गोचर महिनाभर तुमच्या पाचव्या भावात राहील. ही परिस्थिती सामान्यतः अनुकूल मानली जाणार आहे. त्यावर अठरा जुलैपासून बुध ग्रह वक्री होईल. ही देखील चांगली मनस्थिती मानली जाईल जात नाही. पहिल्या भावात शनीचे गोचर शनीच्या नक्षत्रात आणि केतूच्या उपनक्षत्रात असेल, जे सहसा चांगले मानले जाणार नाही. त्याशिवाय तेरा जुलैपासून शनीही वक्री होईल. ही देखील अनुकूल परिस्थिती मानली जाणार नाही. राहूचे गोचर तुमच्या बाराव्या भावात गुरुच्या नक्षत्रात असेल. साधारणपणे आम्ही हे अनुकूल मानणार नाही. सहाव्या भावात केतूचे गोचर तुम्हाला अनुकूल परिणाम देऊ शकते. म्हणजेच जुलै दोन हजार पंचवीस हा महिना मीन राशीच्या जातकांसाठी संमिश्र परिणाम देऊ शकतो. या राशीसाठी भाग्यांक आहे मित्रांनो चार, भाग्यरंग आहे चॉकलेटी आणि करडा. आणि या राशीसाठी उपाय आहे गरजू लोकांची मदत करा. कमकुवत विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात मदत केल्याने समाधानकारक असेल. आणि वटवृक्षाच्या मुळावर गोड दूध अर्पण करा. मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचा सपोर्ट हा मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरित करते, त्यामुळे तुम्ही मला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओ शेअर नक्की करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल. धन्यवाद.